ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूरची कुमारी वैशाली नारायण घरत ठरली भारत उद्योग गौरव पुरस्काराची मानकरी. प्राईम टायकून मीडिया प्रस्तुत भारत उद्योग गौरव पुरस्कार सोहळा 2025 काल ठाणे इथं पार पडला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक उद्योजकांचा सन्मान करण्यात आलाय. शहापूर तालुक्यातील कुमारी वैशाली नारायण घरत, वयवर्ष 24, या फूड सेफ्टी ऑफिसर व कॉस्मॅटिक इन्स्पेक्टर व कॉस्मॅटिक फॉर्म्युला क्रिएटर या पदावर कार्यरत असून कुमारी वैशाली नारायण घरत यांनी ब्राझिलियन अँड जापनीज कॉस्मेटिक ब्रँडच्या फॉर्म्युलेशन केलं असून कमी वयातील त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच त्यांच्या इनोव्हेटिव्ह फॉर्म्युलेशनसाठी त्यांना भारत उद्योग गौरव पुरस्कार 2025, category Innovative Formulation of the Year हा पुरस्कार देऊन सेलिब्रिटी अमिषा पटेल व प्राईम टायकून मीडिया सीईओ निलेशजी साबे यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलंय.